नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जीकेचा भंडार या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील येणाऱ्या भरतींकरिता आपण काही अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, ईशान्य मोसमी वाऱ्यामुळे डॅश राज्यांच्या तटवर्ती भागात पाऊस पडतो. ईशान्य मोसमी वाऱ्यामुळे डॅश डॅश राज्याच्या तटवर्ती भागात पाऊस पडतो. तर ऑप्शन क्रमांक चार तामिळनाडू राज्याच्या तटावर्ती भागात पाऊस पडतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, Tata iron and steel company कोणत्या नदीवर आहे? Tata iron and steel company कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सुवर्णरेखा नदीवर Tata iron and steel company आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, ऑपरेशन फ्लड प्रोग्राम कशासंबंधी आहे? ऑपरेशन फ्लड प्रोग्राम कशासंबंधी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन वाढीव दूध उत्पादन व संकलन यांच्याशी संबंधित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, कारगिल युद्ध किती दिवस सुरू होते? कारगिल युद्ध किती दिवस सुरू होते? तर ऑप्शन क्रमांक चार साठ दिवस सुरू होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, कारगिल युद्ध कोणत्या वर्षी झाले? कारगिल युद्ध कोणत्या वर्षी झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी कारगिल युद्ध झाले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, कारगिल युद्धाच्या वेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? कारगिल युद्धाच्या वेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन अटल बिहारी वाजपेयी हे कारगिल युद्धाच्या वेळी भारताचे पंतप्रधान होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, कारगिल युद्ध भारताने कोणत्या देशासोबत लढले? कारगिल युद्ध भारताने कोणत्या देशासोबत लढले? तर ऑप्शन क्रमांक तीन पाकिस्तान या देशासोबत कारगिल युद्ध भारताने लढले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रातील शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या सर्वाधिक मागासलेला विभाग कोणता? महाराष्ट्रातील शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या सर्वाधिक मागासलेला विभाग कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन मराठवाडा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कुठे आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, बारडोलीचा सत्याग्रह डॅश यांच्या नेतृत्वाखाली झाला. बारडोलीचा सत्याग्रह डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली झाला. तर ऑप्शन क्रमांक एक सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखाली झाला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले? तर ऑप्शन क्रमांक तीन महाड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, भारताची जी एन पी सकल राष्ट्रीय उत्पन्न खालीलपैकी कोणत्या परिमाणामध्ये मोजले जाते? भारताची जी एन पी सकल राष्ट्रीय उत्पन्न खालीलपैकी कोणत्या परिमाणामध्ये मोजले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन आर्थिक परिमाणामध्ये मोजली जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, भारतीय संविधानाने राज्यपालाची नियुक्तीविषयीची पद्धत कोणत्या देशाकडून स्वीकारलेली आहे? भारतीय संविधानाने राज्यपालाची नियुक्ती विषयीची पद्धत कोणत्या देशाकडून स्वीकारलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कॅनडा या देशाकडून स्वीकारलेली आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, अभयारण्याची संख्या आणि क्षेत्रफळ सर्वात जास्त असणारे राज्य कोणते? अभयारण्याची संख्या आणि क्षेत्रफळ सर्वात जास्त असणारे राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, औद्योगिक प्रदूषित पाण्याचा पुनर्वापर म्हणजेच ग्रीन वॅट कार्यक्रमाची सुरुवात कोणत्या देशात झाली? औद्योगिक प्रदूषित पाण्याचा पुनर्वापर म्हणजेच ग्रीन वॅट कार्यक्रमाची सुरुवात कोणत्या देशात झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन जर्मनी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, एकोणीसशे दोनमध्ये खालीलपैकी कोणत्या सुधारणांची फ्रीजर कमिशनची स्थापना करण्यात आली? एकोणीसशे दोनमध्ये खालीलपैकी कोणत्या सुधारणांसाठी फ्रीजर कमिशनची स्थापना करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन पोलीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, आधारवड हे कोणत्या व्यक्तीचे जीवन प्रवासावर आधारित पुस्तक आहे? आधारवड हे कोणत्या व्यक्तीचे जीवन प्रवासावर आधारित पुस्तक आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन शरद पवार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भारताची पहिली जनगणना केव्हा करण्यात आली? भारताची पहिली जनगणना केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन अठराशे बहात्तर या वर्षी भारताची पहिली जनगणना करण्यात आली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, कोणत्या कलमांमध्ये ग्रामसभेचा उल्लेख आढळतो? कोणत्या कलमांमध्ये ग्रामसभेचा उल्लेख आढळतो? तर ऑप्शन क्रमांक एक कलम दोनशे त्रेचाळीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, स्वराज्य पक्षाच्या स्थापनेस कोणी पुढाकार घेतला होता? स्वराज्य पक्षाच्या स्थापनेत कोणी पुढाकार घेतला होता? तर ऑप्शन क्रमांक चार चित्तरंजन दास यांनी पुढाकार घेतला होता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, खालीलपैकी कोणती नदी अरबी महासागरास जाऊन मिळते? खालीलपैकी कोणती नदी अरबी महासागरात जाऊन मिळते? तर ऑप्शन क्रमांक दोन नर्मदा ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, राज्यघटनेतील कलम चौऱ्याहत्तर हे कशाशी संबंधित आहे? राज्यघटनेतील कलम चौऱ्याहत्तर हे कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पंतप्रधान व मंत्रिमंडळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, महाराष्ट्रातील डॅश डॅश या जिल्ह्यांमध्ये मॅंगनीज खनिजांचे विस्तृत साठे आढळतात. महाराष्ट्रातील डॅश डॅश या जिल्ह्यामध्ये मॅंगनीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात. तर ऑप्शन क्रमांक चार नागपूर व गोंदिया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांची संख्या किती असते? मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांची संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक तीन सेहेचाळीस असते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, सर्वात कीटात्मक भाग म्हणजे संविधानाचा भाग तीन असा कोणी उल्लेख केला? सर्वात कीटात्मक भाग म्हणजे संविधानाचा भाग तीन असा उल्लेख कोणी केला? तर ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उल्लेख केला होता. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, असमानता हे राज्यघटनेच्या पुढील क्रमाने प्रतिबंधित केले आहे. असमानता हे राज्यघटनेच्या पुढील क्रमाने प्रतिबंधित केले आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन चौदा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, केंद्रीय नियोजन आयोगाचे स्वरूप डॅश डॅश असे नाही. केंद्रीय नियोजन आयोगाचे स्वरूप डॅश डॅश असे नाही. तर ऑप्शन क्रमांक एक संविधानिक असे नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, हत्तीपाय फायलेरिया किंवा हा रोग कशामुळे होतो? हत्तीपाय फायलेरिया किंवा एलिफंटिस हा रोग कशामुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक चार विषाणूमुळे होतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, दहाव्या पंचवार्षिक योजनेदरम्यान कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक आर्थिक वृद्धी दर साध्य झाला? दहाव्या पंचवार्षिक योजनेदरम्यान कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक आर्थिक वृद्धी दर साध्य झाला? तर ऑप्शन क्रमांक चार सेवा क्षेत्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, सर्वसाक्षी जगतपती त्यासी नकोस मध्यस्थी हे ब्रीदवाक्य कोणाचे आहे? सर्वसाक्षी जगतपती त्यास नकोस मध्यस्थी हे ब्रीदवाक्य कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार सत्यशोधक समाजाचे ब्रीदवाक्य आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर ऑप्शन क्रमांक एक दोन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, स्वदेशी वस्तू प्रचारिणी सभा या संस्थेच्या अध्यक्षपदी कोण विराजमान होते? स्वदेशी वस्तू प्रचारिणी सभा या संस्थेच्या अध्यक्षपदी कोण विराजमान होते? तर ऑप्शन क्रमांक दोन लोकमान्य टिळक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, रायगड जिल्ह्यातील पहिली महानगरपालिका कोणती? रायगड जिल्ह्यातील पहिली महानगरपालिका कोणती? तर ऑप्शन क्रमांक एक पनवेल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, शपथ किंवा प्रतिज्ञाचे नमुने भारतीय राज्यघटनेच्या डॅश अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे.
शपथा किंवा प्रतिज्ञाचे नमुने भारतीय राज्यघटनेच्या डॅश डॅश अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन तिसऱ्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, नेताजींच्या हंगामी सरकारामध्ये आझाद ब्रिगेडचे नेतृत्व कोणी केले? नेताजींच्या हंगामी सरकारामध्ये आझाद ब्रिगेडचे नेतृत्व कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक दोन मेजर प्रकाश यांनी आझाद ब्रिगेड आझाद ब्रिगेडचे नेतृत्व केले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय असावे? ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय असावे? तर ऑप्शन क्रमांक एक अठरा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार दोनशे अठ्ठ्याऐंशी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, खालीलपैकी कोणती माती प्रामुख्याने पश्चिम बंगालच्या राह प्रदेशात आढळते? खालीलपैकी कोणती माती प्रामुख्याने पश्चिम बंगालच्या राह प्रदेशामध्ये आढळते? तर ऑप्शन क्रमांक दोन लाल माती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, पुण्यातील डॅश डॅश गांधी स्मारक संग्रहालय गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. पुण्यातील डॅश डॅश गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. तर ऑप्शन क्रमांक दोन आगा खान पॅलेस या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, जागतिक लोकसंख्या दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? जागतिक लोकसंख्या दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार अकरा जुलै हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण वाढवू शकतात? सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण वाढवू शकतात? तर ऑप्शन क्रमांक तीन संसद वाढवू शकतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात राज्यांच्या महाधिवक्त्याची तरतूद करण्यात आली आहे? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात राज्याच्या महाधिवक्ताची तरतूद करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक कलम एकशे पासष्ट यामध्ये यामध्ये करण्यात आली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, भारताच्या स्वातंत्र्यवेळी राष्ट्रीय काँग्रेस सभेचे अध्यक्ष कोण होते? भारताच्या स्वातंत्र्यवेळी राष्ट्रीय काँग्रेस सभेचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार जे बी कृपलानी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, ॲल्युमिनियम कोणत्या खनिजापासून मिळते? ॲल्युमिनियम कोणत्या खनिजापासून मिळते? तर ऑप्शन क्रमांक एक ॲल्युमिनियम हे बॉक्साईड या खनिजापासून मिळते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, मुख्यमंत्र्यांचे वेतन व भत्ते कोण ठरवते?
मुख्यमंत्र्यांचे वेतन व भत्ते कोण ठरवते? तर ऑप्शन क्रमांक तीन विधिमंडळ ठरवते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, स्थानिक स्वशासन हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? स्थानिक स्वशासन हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राज्यसूचीमध्ये समाविष्ट आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, मुख्यमंत्र्यांचे वेतन व भत्ते कोण ठरवते? मुख्यमंत्र्यांचे वेतन व भत्ते कोण ठरवते? तर ऑप्शन क्रमांक तीन विधिमंडळ ठरवते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण वाढू शकतात? सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण वाढू शकतात? तर ऑप्शन क्रमांक तीन संसद वाढू शकतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, शेतीमध्ये भूगर्भातील भूजल खालीलपैकी कोणत्या घटकांमध्ये पाझरते? शेतीमध्ये भूगर्भातील भूजल खालीलपैकी कोणत्या घटकांमध्ये पाझरते? तर ऑप्शन क्रमांक दोन विहीर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणत्या वृत्तपत्रातून कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडली? नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणत्या वृत्तपत्रातून कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडली? तर ऑप्शन क्रमांक तीन दीनबंधू या वृत्तपत्रातून नारायण मेघाजी लोखंडे यांनी कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडली हे आपले करेक्ट आन्सर होईल.